तुमचं आमच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन बरं काय, मनापासून स्वागत तुमचं.
Thank you so much. Thank you.
तर आमच्या सर्वांना पहिल्यांदा तुमची आम्हाला ओळख करून द्या आणि नंतर मी तर सांगेलच तुमची निवड कुठे झाली. तर खरं तर खूप मोठ्या पोस्टसाठी निवड झाली, आम्ही ओळख सुद्धा विचारायला नाही पाहिजे, पण तुमचं मूळ गाव आणि पूर्ण नाव हे आम्हाला पाहिजे.
हा, नाही नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही. माझं पूर्ण प्रदीप दुर्योधन गोरड. माझं गाव गोरडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर आहे. आणि मी सध्या सहाय्यक निबंधक सहकारी संस्था, तालुका वेल्हा, जिल्हा पुणे या ठिकाणी कार्यरत आहे. दोन हजार एकवीसच्या राज्यसेवा जाहिरातीमधून सिलेक्शन झालंय. आणि सध्या मी तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला राज्यसेवेच्या दोन हजार चोवीसच्या जाहिरातीमधून माझं महाराष्ट्रातून बारावी रँक आणि एन टी सी मधून फर्स्ट रँक उत्तीर्ण झालो. आणि कालच परत आयोगाने पुन्हा फायनल रिझल्ट डिक्लेअर केला. त्यामध्ये DYSP या पदावरती माझी महाराष्ट्रातून सेकंड रँक आले आहे.
अगदी मोठं यश मिळवलंय आणि या सगळ्या यशाबद्दल तुमचं आमच्या सगळ्यांच्या वतीने मी अभिनंदन करतो. महाराष्ट्रातले अनेक लोक तुम्हाला बघतायत, ऐकतायत पण. आता हे सगळ्या प्रवासामध्ये आता आवाज येतोय ना दादा?
Thank you. हा, येतो येतो येतोय तुमचा तुमचा स्क्रीनवर दिसत नाही तुम्ही पण.
मला तर दिसतंय तुम्ही दोघं, आपण दोघे दिसतायत आणि व्यवस्थित दिसताय.
ओके, हा.
आता दिसतंय का?
नाही, तुम्ही दिसत नाही.
आवाज येतोय ना माझा व्यवस्थित?
हा, आवाज येतोय, काय प्रॉब्लेम नाही, बोला. हा.
ठीक आहे. अं, दादा मला एक विचारायचंय सुरुवातीलाच, आता एक कितवा अटेम्प्ट तुम्ही दिला होता परीक्षेचा?
हा
किती वेळा परीक्षा दिलेली आहे?
हा खरं तर राज्यसेवेचा माझा सहावा अटेम्प्ट होता.
हा,
त्यामध्ये सलग माझ्या पाठीमागच्या पाच इंटरव्ह्यू झाले आणि सहा मुख्य परीक्षा दिल्या मी.
बर. सहा मुख्य परीक्षा सतत दिल्या लगातार.
हा, आणि हो हो, सलग सहा मुख्य परीक्षा, पाच इंटरव्ह्यू दिले. आणि दोन हजार एकवीसच्या जाहिरातीमधून सहाय्यक निबंधक जे की क्लास टू दर्जाचं पद आहे हे मिळालं. परत दोन हजार बावीसलाही मला पद मिळालं, मात्र ते मी घेतलं नाही, ऑप्टिंग आउट केलं.
हम्म हम्म
आणि हे राज्यसेवेतलं खरं तर माझं तिसरं पद आहे आताचं.
अगदी बरोबर. खूप मोठं यश मिळवलंय. हे सगळं सातत्य कसं ठेवलंय? स्पर्धा परीक्षेमध्ये सातत्य ठेवणं सगळ्यात मोठी अवघड गोष्ट आहे. जर आपण सगळ्यांसोबत चर्चा केल्यानंतर लक्षात येतं.
नाही, बरोबर आहे, परंतु जर तुमच्या मनामध्ये एखादी जिद्द असेल आणि तुम्ही ठरवलं असेल
हम्म
की मला काही झालं तरी फायनल या ठिकाणी पोचायचंय, आणि ते करण्याची आणि ते करण्याचं तुमच्याकडे पोटेन्शियल असेल आणि योग्य डायरेक्शन असेल तर शंभर टक्के कोणीही सक्सेस होऊ शकतं.
बरोबर आहे.
मी सुरुवातीपासूनच ठरवलेलं, कारण मी ग्रामीण भागातून आलेलो आहे.
हम्म.
माझे आई वडील दोघेही अशिक्षित होते. आमच्या कुटुंबातील शाळेत जाणारा पहिला व्यक्ती मी आहे.
बर.
मी पी एस आय होण्याच्या दृष्टिकोनातून पुण्यामध्ये गेलो. मात्र तिथे गेल्यानंतर मला कळालं की एक राज्यसेवेतून पोलीस डिपार्टमेंटमधील एम पी एस सी मार्फत भरलं जाणारं सर्वोच्च पद DYSP आहे. मग मी DYSPचा अभ्यास करायचा ठरवला आणि मनामध्ये जिद्द बाळगली की काही झालं तरी आपल्याला DYSP व्हायचं आहे. मग कुठल्याही गोष्टीकडे वायबल न होता प्रॉपरली एमपीएससीचा राज्यसेवेचा सिलेबस समजून घेतला आणि फर्स्ट अटेम्प्टलाच मी राज्यसेवा प्री पास झालो, मुख्यला गेलो, परंतु इंटरव्ह्यू माझा थोड्या मार्क्सने गेला.
अगदी बरोबर.
परत सेकंड अटेम्प्ट दोन हजार एकोणीसचा राज्यसेवेचा दिला मी, तेव्हा मी प्री पास झालो, मुख्य दिली, इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालो, परंतु फायनल सिलेक्शन झालं नाही. परत दोन हजार वीसची प्री दिली, मुख्य दिली, इंटरव्ह्यू दिला, परंतु पॉईंट पॉईंटनी माझा फायनल रिझल्ट गेला तिसऱ्या अटेम्प्टमध्ये. परत राज्यसेवेचा माझा चौथा अटेम्प्ट दोन हजार एकवीसचा प्री पास, मुख्य पास, इंटरव्ह्यू दिला आणि त्यामधून जे की मी आता सध्या कार्यरत आहे सहाय्यक निबंधक हे पद मला मिळालं. परत राज्यसेवेचा पाचवा अटेम्प्ट दोन हजार बावीसचा प्री पास, मुख्य पास, इंटरव्ह्यू दिला, त्यातून पण मला गट ब दर्जाचं पद मिळत होतं, परंतु ते पद घेतलं नाही, मी ऑप्टिंग आउट केलं. आणि आता दोन हजार चोवीसचा राज्यसेवेचा माझा सहावा अटेम्प्ट, एक शंभर टक्के मी प्रॉपर प्लॅन करून हा अटेम्प्ट दिला आणि त्यातून मला हे सक्सेस भेटलं आहे.
तुझं लगातार तीन वेळेस अपयश मिळालं होतं तुम्हाला, त्यावेळेस कुठेतरी वाटलं होतं असं खच्चीकरण झालं होतं का की एवढे आपण प्रयत्न करतोय, अगदी शेवटच्या क्षणाला बाहेर जातोय, त्यावेळेस काही ना काही वाट
हो हो. नाही नाही स्व नाही स्वतःवरती विश्वास होता ना, की वाटायचं की आता बाबा आता आपण या पॉईंटनी जातोय, एक मार्क्सनी जातोय, पुढच्या वेळेस नक्की सिलेक्शन होईल.
बर.
आणि मी सुरुवातीपासून मनास एक ठाम गोष्ट बाळगतो की आयुष्यात जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं.
बरोबर आहे.
हो
दादा, आता सहाय्यक निबंधक पदावर काम करता करता तुम्ही अभ्यास करत होतात, मग नोकरीला असून सुद्धा पुढच्या परीक्षेची तयारी करता येते.
हो हो. खरं तर माझा पाठीमागच एक चार अटेम्पचा चार पाच अटेम्पचा अभ्यास झालेला होता आणि अनुभव होता, त्यामुळे त्याच अभ्यासावरती मी थोडा स्मार्ट वर्क केला आणि हा अटेम्प्ट शंभर टक्के तयारीनिशी मी दिला, जसं मला टाइम मिळेल तसा काम करत करत.
हम्म. घरच्यांना तर खूप आनंद झाला. DYSP झाल्यानंतरचे खूप सारे व्हिडिओ मी पाहिले होते तुमचे आणि आपल्या पेजला पण शेअर केले होते. वडील अगदी अजूनही आई वडील शेतामध्ये काम करतायत, त्याच्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
हा हा. हो हो हो.
अगदी आई वडील शेतामध्ये अजूनही काम करतायत, आपला मुलगा DYSP झालाय, आपले बरेचसे ते गेले होते न्यूजवाले त्यांच्याकडे विचारण्यासाठी.
हो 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 नक्कीच आई वडिलांना तर हे आनंद हा खूपच होता, कारण विशेष म्हणजे ते अशिक्षित असल्यामुळे त्यांना फक्त एवढंच माहित आहे की आपला मुलगा एक पोलीस डिपार्टमेंटमधील मोठा अधिकारी झाला, हे पद काय आहे हे सुद्धा त्यांना माहित नाही, खरं सांगायचं झालं तर.
हम्म.
परंतु नक्कीच त्यांचा आनंद खूप असा गगनात मावेना असा झालाय.
हम्म हम्म
अजून सुद्धा आई वडिलांना मला भेटायला अनेक लोक येत आहेत, ते आलं तरी त्यांना आनंद अश्रू येतच आहेत.
हम्म हम्म. ते आपल्या सामान्य कुटुंबातून एवढं मोठं पद मिळवलं ही गोष्ट फक्त एका जाती किंवा समाजापुरती नाही, तर महाराष्ट्रातल्या मला वाटतं सगळ्याच शेतकरी कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी आहे. तर तुमचं शिक्षण पूर्ण किती झालं?
येस येस येस.
शिक्षण काय झालेलं आहे आणि कुठून कुठून शिक्षण घेतलं तुम्ही?
माझं शिक्षण खरं तर मी जिल्हा परिषद शाळेमधूनच शिकलेलो आहे आणि पूर्ण शिक्षण माझं मराठी माध्यमातूनच झालेलं आहे दहावीपर्यंत. अकरा बारावी मी सायन्सने केली.
हम्म
परंतु पुढील एक सायन्स झाल्यानंतर इंजिनिअरिंग मेडिकलला न जाता मी ठरवलेलं की माझं अगोदर नववी दहावीपासूनच ठरवलं की आपल्याला पी एस आय व्हायचंय.
हम्म हम्म
मग त्या विचारातूनच मी पुण्यामध्ये गेलो आणि बी ए केलं आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला.
हम्म. आणि मग नंतर इकडे तीन चार वर्ष.
माझं बी ए फॉर सायन्स मधून ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे जिल्हा परिषद मराठी शाळेमधून येणारे खूप सारे लोक अधिकारी होत आहेत आणि हे तुम्ही एक खूप मोठं उदाहरण आहे.
नक्की नक्की. अहो खरं खरं सांग खरं दादा सांगायचं झालं तर मराठी जे जिल्हा परिषद शाळेमधून शिकत आहे, खरं ग्रामीण भागातील त्या विद्यार्थ्यांमध्ये अफाट पोटेन्शियल आहे. त्यांना फक्त डायरेक्शन भेटली पाहिजे.
हम्म.
ज्याला डायरेक्शन मिळाली तर तो शंभर टक्के ग्रामीण भागातील आणि जिल्हा परिषद शाळेमधील सक्सेस झाल्याशिवाय विद्यार्थी राहत नाही.
हो, अगदी बरोबर. त्या प्रकारचं मार्गदर्शन तुमच्याकडून तर बाकी सगळ्या विद्यार्थ्यांना मिळायला पाहिजे, अपेक्षा मी तुम्हाला या माध्यमातून करतो.
नक्की नक्की शंभर टक्के शंभर टक्के महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी मी एनी टाइम अवेलेबल असेल. माझ्या पद्धतीने जेवढं मार्गदर्शन करता येईल तेवढं मी नक्की करेल.
हम्म. अगदी बरोबर आहे. दादा, DYSP रिझल्ट लागल्यानंतरची काय परिस्थिती होती, तो आनंद काय होता त्याच्याबद्दल? तुम्हाला ज्यावेळेस फर्स्ट टाइम कळालं की आपली निवड झालेली आहे, आपण DYSP झालो.
नक्कीच तुम्ही हा शब्द तेव्हाचा काढवला आठवला तरी अजून पण माझ्या अंगावर खरं शहारे येत आहेत. माझा इंटरव्ह्यू हा तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला झाला, कारण राज्यसेवेचा शेवटचा इंटरव्ह्यू तीस ऑक्टोबरलाच होता.
हम्म. हम्म.
आणि माझा इंटरव्ह्यू मुंबईमध्ये झाला दुपारी तीन वाजता. मग मुंबईत इंटरव्ह्यू झाल्यानंतर मी साधारणतः साडेसहा ते सातच्या आसपास पुण्यामध्ये आलो. पुण्यामध्ये आल्यानंतर अनेक मित्र माझी वाट बघत होते की, कारण अनेकांना कॉन्फिडन्स होता की ह्यावेळेस नक्की DYSP पद मला मिळेल.
हम्म.
ते वाट बघत होते, तरीही मी सर्व मित्रांना थोडा वेळ बाहेर लावला आणि मी एकटाच रूम मध्ये बसलो आणि कंटिन्यू एमपीएससीच्या रिझल्टची पीडीएफची वाट बघत होतो. एक तास त्यामध्ये कंटिन्यू सारखं एमपीएससी टाकते का नाही टाकते का नाही सर्च करत होतो आणि बरोबर एमपीएससी न सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी जे की जनरल मेरिट लिस्ट आहे ते पीडीएफ टाकली. ते पीडीएफ टाकली का मी धडकन ओपन केली.
हम्म.
ओपन केली का फर्स्टच पेजला माझं नाव दिसलं. नाव दिसलं आणि एनटीसी मध्ये फर्स्ट ते दिसलं का अक्षरशः मला एक पाच मिनिटं काहीच कळत नव्हतं.
हम्म.
मी पूर्ण सुन्न झालो होतो. काय चालू आहे काय पुढं आहे हे सुद्धा समजत नव्हतं. तशाच कंडिशन मधून मी माझ्या आई वडिलांना कॉल लावला.
कॉल लावल्यानंतर त्यांना सांगितलं की मला जे पद पाहिजे होतं ते मिळालं.
हम्म.
पण तिकडून आई वडील सुद्धा अक्षरशः आनंद असं मोठमोठ्यानं रडायला लागले. मी इकडून रडायचो. कुणाला नेमकं काय समजत नव्हतं काय चालू आहे काय नाही. पण ते आनंद अश्रू मला वाटतंय माझ्या जीवनातील एक सगळ्यात महत्वाचा तो क्षण असेल.
ते तर महत्वाचं आहे दादा. त्या गोष्टीसाठी एवढी वर्ष आपण वाट बघतो, मेहनत घेतो आणि ज्यावेळेस रिझल्ट येतो ती गोष्ट सगळ्यांसाठीच खूप आनंदाची असते. मी गेल्या महिना दोन महिन्यापासून तुमचे खूप सारे स्टोरी ऐकल्या.
येस येस.
लग्नाची पण एक स्टोरी आहे की बाबा जोपर्यंत DYSP होणार नाही तोपर्यंत लग्न करणार नाही, जमलं होतं या सगळ्या गोष्टी, त्याच्याबद्दल काय सांग?
<laughs> माझं खरं तर दोन हजार एकवीसच्या यातून दोन हजार तेवीस ला रिझल्ट लागला. दोन हजार एकवीसच्या जाहिरातून दोन हजार तेवीस ला रिझल्ट लागला आणि त्यातून जे की मी आता <clears throat> सध्या कार्यालयात सहाय्यक निबंधक हे पद मिळालं. ते पद मिळाल्यानंतर माझं लग्न जमलं.
हम्म
पण लग्न जमलं मात्र मी आधीच ठरवलं की DYSP झाल्याशिवाय लग्न आपल्याला करायचं नाही.
हम्म
लग्न जमून जवळजवळ अडीच वर्ष माझं होतं. DYSPचा रिझल्ट येण्या येण्यासाठीच पूर्ण ही प्रोसेस थांबवलेली आणि रिझल्ट लागला तीस ऑक्टोबरला आणि आता रिसेंटच माझं पंचवीस नोव्हेंबरला लग्न झालेलं आहे.
हम्म हम्म. हो.
त्यामुळे तर हा आनंद आणखी द्विगुणित झालाय.
तर एवढी वर्ष वहिनींनी कसं काय थांबायचा निर्णय घेतला? त्यांचा पण विश्वास होता तुम्ही DYSP होणार मग.
नक्की विश्वास सगळ्यांचाच होता, कारण प्रत्येक वेळेस माझा रिझल्ट थोड्या थोड्या मार्क्सनी जायचा. त्यामुळे ह्या पाठीमागे माझ्या सगळ्यांची, जी की माझी मिसेस आहे, माझी घरची फॅमिली आहे, सगळ्यांचा खूप माझ्यासाठी मोलाची साथ आणि सपोर्ट होता.
हम्म हम्म. अगदी खूप गोष्ट झालेली दादा. दादा मला छोटीशी गोष्ट विचारायची. आता आपले या दोन्ही पेजला खूप सारे लोक असतात जे घरी येऊन पण तयारी करतात, त्यांना पुण्यात येता येत नाही किंवा दिल्ली मुंबई सारख्या ठिकाणी तर जाता येत नाही. या सगळ्या आजच्या कंडिशनमध्ये घरी राहून सामान्य ते सामान्य परिस्थिती राहून सुद्धा यश मिळवता येतं.
बरोबर. नक्की नक्की शंभर टक्के यश मिळवता येतं, मात्र ते करण्यासाठी तुमच्यामध्ये आतून मोटिवेट पाहिजे. आणि तुम्ही जर एखादी गोष्ट ठरवले मला हे मिळवायचंय आणि डायरेक्शन मी मागाशीच म्हटलं तसं डायरेक्शन मिळाली तर शंभर टक्के ते मिळू शकते.
हम्म.
असं नाही की प्रत्येकाने पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये गेलं पाहिजे, एमपीएससीचा अभ्यास केला पाहिजे. आज आपण बघितलं तर जे की महाराष्ट्रातील एमपीएससी साठी असणारे महत्वाचे क्लासेस सगळं ऑनलाईन अवेलेबल आहेत, युट्यूब चॅनल अवेलेबल आहेत, जे की सिनियर ऑफिसर जर वेळेस सक्सेस सक्सेस होत आहेत त्यांचं गायडन्स अवेलेबल आहे.
हम्म.
एखाद्या विद्यार्थ्यानं गावात बसून सुद्धा ठरवलं की मला अधिकारी व्हायचंय तर नक्की तो होऊ शकतो, कारण सगळ्या गोष्टी आता ऑनलाईन अवेलेबल आहेत.
बरोबर आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी होऊ शकतात, सामान्यातले पोरं पण यशस्वी होऊ शकतात. हे सगळं मागच्या काही रिझल्ट बघितल्यानंतर लक्षात तर येत आहेच, तरी सुद्धा एक योग्य डायरेक्शन पाहिजे, नाहीतर किती वर्ष <coughs> त्याच्यामध्ये संयम.
शंभर टक्के येस येस. डायरेक्शन योग्य नसेल तर नक्कीच भरकटताना दिसत आहेत मुले.
हम्म.
प्रॉपरली डायरेक्शन पाहिजे. आणि मुलांना खरं तर सर मला तुमच्या माध्यमातून एक सांगायचं की आपली जी फॅमिली आहे, आई वडील, आई वडिलांची जाण असली पाहिजे.
हम्म.
कारण ते मोस्टली स्पर्धा परीक्षा करणारी नव्वद टक्केपेक्षा जास्त मुलं ग्रामीण भागातील शेतकरी बॅकग्राऊंड असणार आहेत.
अगदी बरोबर.
आई वडील एवढं काबाड कष्ट करून आपल्याला पैसे पुरवते, शिक्षणासाठी बाहेर ठेवते, त्याची जाण जर विद्यार्थ्यांनी ठरवली आणि आई वडिलांकडे बघून आपण अभ्यास करायचं ठरवलं तर मला वाटतं नक्कीच स्पर्धा परीक्षा असेल ते कोणाला निराश केल्याशिवाय माघारी पाठवत नाही.
बरोबर
काय ना काहीतरी तुम्हाला स्पर्धा परीक्षा शंभर टक्के तयारी करणाऱ्याला हातात पद देते.
बरोबर आहे. फक्त सातत्य आणि योग्य डायरेक्शन ठेवणं गरजेचं आहे. आई वडिलांचे.
येस येस हो हो सर.
दादा तुम्ही प्रक्रियेमध्ये मला एक विचारायचं की आता एवढं सगळं कष्ट घेतलं, यश मिळालं, त्याच्यामध्ये असतात आपल्या सोबतचे काही लोक ज्यां ज्यांचं आपण नेहमी नाव घेतो किंवा असं सांगू शकतो किंवा ते लोक होते म्हणून काही ना काहीतरी फायदा झाला. अशा कुठल्या लोक आहेत तुमच्या या सगळ्या यशाच्या प्रवासामध्ये?
खरं तर ह्या प्रवासात मला माझे आई वडील आणि माझा एक लहान भाऊ आहे, त्या भावांची मला खूप मोठी साथ होती. आणि नंतर माझी पाठीमा ह्या अटेम्प्टसाठी मला माझ्या येणारी मिसेस तसेच माझी बहीण, माझ्या कुटुंबाचीच मला खूप मोठी साथ होते आणि त्या सगळ्यांचा विश्वास होता आणि मला सतत त्यांची प्रेरणा मिळायची.
हम्म हम्म
काही झालं तरी उलट ते सांगायचे की आपल्याला अगोदरच पद मिळाले, बास झालं, हे खूप मोठं पद आहे. परंतु माझी इच्छा होती की मला DYSP व्हायचंय.
हो,
त्या सर्वांनी एक मला पाठीमागं साथ दिली की एक अटेम्प्ट ठीक आहे, चांगल्या पद्धतीनं कर. मी ती शंभर टक्के तयारीनिशी केलं आणि मला सक्सेस भेटलं.
खूप चांगली गोष्ट झाली दादा. आमच्या सगळ्यांकडून तर तुमचं अभिनंदन, लग्न झाल्याबद्दल सुद्धा अभिनंदन दादा. तुमचं दोन्ही यश, दोन्ही प्रवास तुमचे यापुढे सुखाचे जावेत, आनंदाचे आणि समाधानाचे जावेत. आणि आम्हाला ज्या ज्या वेळेस गरज लागेल या मार्गदर्शनाची तर तुमच्यासारख्या व्यक्तींच्या मार्गदर्शन फार आवश्यक आहे.
नक्कीच नक्कीच आहे.
महाराष्ट्रातल्या तर खूप साऱ्या मुलं.
नक्कीच नक्कीच तुमची साथ आणि तुमचं दादा मोलाचं जे काही आम्हाला भविष्यात नोकरी करताना सुद्धा आहे ती साथ मिळेलच.
हो,
आणि मी सगळ्यांची जे काही प्रत्येकाला आणखी तुमच्या माध्यमातून एक सल्ला देतोय की आपण सर्वांनी शंभर टक्के स्वतःला द्या आणि जे काय करायचं ते नक्की ठरवा, आई वडिलांची जाण ठेवा, नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला एक सांगायचे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये खरंच जिथं लात मारेल तिथं पाणी काढेल अशी ताकद असते.
बरोबर बरोबर आहे.
आणि दोन एकच मिनिट, माझे वडील सुद्धा आले, तुम्हाला वडील दाखवतो. तुम्ही मगाशीच उल्लेख केला की वडिलांचं सुद्धा खूप मुलाखत गाजलेली आहे.
हो, एवढ्या.
हम्म.
नमस्कार सर. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
ठीक आहे, बस.
एका सामान्य कुटुंबातून म्हणजे आनंद आहे आम्हाला की एखाद्या आपल्यासारख्या सामान्य परिस्थितीमधल्या वडिलांनी एवढा मोठा अधिकारी घडवलाय आणि एवढा मोठा अधिकाऱ्याचे वडील आज एक सामान्य वाटतायत, ही अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी, आमच्या सगळ्यांसाठीच आहे. एका समाजाची किंवा एका जातीपुरतं मर्यादित नाही, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी कुटुंबातल्या विद्यार्थ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की एक सामान्य गरीब शेतकऱ्याचा मुलगा DYSP पदापर्यंत जातो. खरंच प्रेरणा आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांची.
हो
या माध्यमातून नक्कीच आपले विद्यार्थी प्रेरणा घेतील, आमचे सग आम्ही सगळेजण प्रेरणा घेऊ नक्कीच.
हो
धन्यवाद, तुम्ही एवढा वेळ दिला, तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन दिल्याबद्दल आमच्या सगळ्यांतर्फे परत एकदा अभिनंदन.
नक्कीच नक्कीच दादा. नक्की thank you so much. तुम्हालाही खूप खूप तुमच्या शुभेच्छा. जे काही तुम्ही करत आहात, तुम्ही सोशली ऍक्टिव्हिटी मी बघत आहात, तुम्ही खूप सोशली चांगलं काम करत आहात, त्यासाठी आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो. धन्यवाद दादा, धन्यवाद.
ओके, चालेल, भेटू दादा. Thank you so much.
हो, thank you.